शेतकरी मित्रांना नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रणिल पवार तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज 17 नोव्हेंबर 2025 रोजी आपण आलेलो आहे बेल्हे बैल बाजारामध्ये. तर बैलांचे काय बाजार भाव आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यानंतर नक्की लाईक करा. तर चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
एक नंबरला पळतो, एक नंबर. आजच बच्चे एक नंबरला पळत नसेल तर शूटिंग लाईव्ह शूटिंग.
काय गुतन परत.
काय का आपलं दादा का हो?
किती महिन्याचे?
दादा ते 1.5 वर्षाचा कोंड आहे.
1.5 वर्षाचं आहे का?
पारगावचं आहे. बैल चांगला आहे साहेब. आम्ही लाईव्ह मुळे तर आमची परिस्थिती झाली याला. आम्ही बैल आत्ता 17 बैल विकलेत. ती आपलीच बैल आहे सर्व. ती ही बैल आपली आहेत. ही बैल विकले सर्व. ते दोन बैल राहिले साहेब, हा एक आणि हा एक. ही सुद्धा बैल विकलेत सर्व.
हा पण हा राहिला आहे का?
हा हा एक राहिलाय. याचे 31,000 आहे लास्ट सांगायला.
हा आणि 31 आहे का?
हा लास्ट. याचे 55 आहे.
याची
एक नंबरला पळते साहेब. तुम्हाला शूटिंग सोडतो, तुम्ही या शूटिंग सोडायला आल तुम्ही.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9730499850. पप्पू पिंगळे, मनसर, वडगाव काशिंबेग. ती बैल दिले साहेब आपली सर्व. हा एक राहिला, हा बी दिलाय.
तो दिला आहे का?
हा हा बी दिलाय. या इकडे या पुढे. हे दिले साहेब. ही साहेब ही पण बैल दिल्यात. ही बैल दिल्या जामखेडवाल्यांना बैल.
हां हां.
ही बैल दिल्यात या. होय. साहेब ही रेसवाल्यांनी बैल घेतल्या सातारवाल्यांनी. ही बैल कामाची आहे, ती उसावाल्यांनी घेतलं.
शेतावाली आहे का?
शेतावाली बैल दिल्यात उसावाल्यांना. ही बैल दिल्या शेजावरती समजा.
जाऊ दे पुढे. लय कामाची वस्तू आहे बघ.
कोणत्या गावचं आहे?
कवठे कमळेश्वर.
कवठे कमळेश्वर. दाताला कसं आहे?
सहा.
सहा जाते का? मागणी झाली का? केवढ्याला?
त्याला 50 पर्यंत मागा.
आपल्याला केवढ्याला द्यायचं आहे?
70,000.
70. मोबाईल नंबर सांगा बरं.
9922019950.
नाव काय आपलं?
कवठे कमळेश्वर, गणपत रामनाथ पडांगे.
चांगलं आहे. ते घेणार परवडले का देणार परवडले? ते काय लय मोठे नव्हती.
गाव कुठले?
गाव आम्ही खाली घाटा घालून आहे, मुंबई.
मुंबई. मागणी वगैरे झाली का?
मागणी होते, फक्त विचारतात, आकडा विचारताना निघून जातात.
आपल्याला केवढ्याला द्यायचं?
आपल्याला त्याला लास्ट 35ला द्यायचे.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9922367354.
नाव काय आपलं?
जितेंद्र पेरणे.
किती महिन्याचं आहे?
2 वर्षाच्या आतमध्ये, 17-18 महिन्याचा असेल.
गाड्याला झोपलाय का?
गाड्याला दुखत आहे, तर ट्रेन केलं.
हं.
आपण गाडीमध्ये जावले.
पुढं झोपांना पहिलं जर.
बैल ते.
कुठलं आहे मामा?
ओझर, ओझर.
ओझर.
हो.
गाड्याला आहे का?
गाड्याच आहे.
कसं बोलते?
हा.
गाड्याला कसं आहे?
चांगली आदत आहे आता.
आदत आहे का?
हा हा.
कोणत्या साईडला, आत बाहेर?
हा.
आत बाहेर कुठं जोडते?
दोन्ही गुन्हे चालते.
दोन्हीकडून चालते का? मोबाईल नंबर सांगा बरं.
9960869779.
नाव काय आपलं?
संदीप माधव टेंबेकर.
किती महिन्याचं म्हणले?
15-16 महिने जाईल.
मोकळं सोडा, मोकळं सोडा.
दादा, कोणतं गाव? गाव कोणतं?
वाडा.
वाडा कोणता?
मंदोशी गोडे.
मागणी वगैरे झाली का?
मागणी झाली.
केवढ्याला?
60.
आपल्याला केवढ्याला द्यायचं?
80.
मोबाईल नंबर सांगा बरं.
8850164750.
दाताला कसं?
64.
चौसा आहे. चालवा थोडं.
चालवा थोडं, चालवा.
कोणतं गाव आहे? जोडी केवढ्याला मागितले? आपल्याला केवढ्याला द्यायची? 1 लाख. गाव कोणतं आपलं म्हणले?
रमखाम.
मोबाईल नंबर सांगा बरं.
हो, इकडे ना.
घ्या, 8208405444.
दाताला कसे?
दाताला हवारी वय. हवारी हवारी वय, चला.
अवताला आहे? अवताला.
एकच नंबर, त्याला काय.
मामा, कोणत्या गावाचे?
मंचर.
हं?
मंचर.
मंचर. दोन्ही जोड आहे का?
जोड.
केवढ्याला द्यायचे?
1,30,000.
1,30,000 रुपये. मोबाईल नंबर सांगा बरं.
हे आकाश, नंबर सांग रे. 9970725221.
दाताला कसे?
दाताला
सहा दाते का? गाड्याला आहे का अवताला?
अवताला.
अवताला आहे.
गोरा कांता काय करता मागतो केवढ्याला राहू दे उभी.
दादा, केवढ्याला द्यायचं?
बरं, द्यायचा 65,000 रुपयाला.
एक?
हा.
दाताला कसे? दोन दात आहे का? गाव कोणतं आहे?
मंचर.
मंचर.
मामा, कोणत्या गावचे आहेत?
चाकण, चाकण.
चाकण. कसे आहेत बैल?
2 दात, 4 दात.
दोन दात. केवढ्याला सांगितले?
त्यांचे 1.5 सांगा.
1.5 आहे का? केवढ्याला सोडायचे आपल्याला?
सोडू आड्यापाड्या करू होईल.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9067343114.
नाव काय म्हणले आपलं?
गणेश पाचोळे.
दादा, कोणत्या गावचे?
भिवंडी, पडघा.
भिवंडी. मागणी वगैरे झाली का?
झालं, दिला.
दिला का दोन्ही पण?
नाही, एक दिला.
तिकडचा राहिला का? केवढ्याला द्यायचा आहे तो?
हा.
तो केवढ्याला द्यायचा आहे?
तो द्यायचा 50ला.
50ला. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9029271075.
गाव काय, नाव काय म्हणलं आपलं?
ऋतिक पाटील.
दाताला कसं आहे?
हा.
दाताला कसं आहे?
तो कडदात आता साधा झाला.
गाड्याला झोपला आहे का?
हा, हो. नाही, बिनजोडला आहे.
बिनजोडता आहे का? हा केवढ्याला दिला दादा? 35.
मला नफाच नाही तो.
ये नफा.
कोणत्या गावचं आहे? ओझरचं. दाताला कसं आहे?
दाताला द्या. होय.
शांत येईल हे. मागणी वगैरे झाली का?
हा, मागतो.
केवढ्याला
द्या.
चालू आहे. मोबाईल नंबर सांगा.
9921478008.
दादा, गोरा कुठला आहे?
वळती.
हं?
त्याला विचारा काय
कोणत्या गावचं आहे?
राजनी वळती.
केवढ्याला मागितलं का नाही?
नाही, आत्ता चालू आहे.
आत्ताच आले का?
हो.
केवढ्याला द्यायचं?
सांगायची किंमत 25,000 रुपये.
25,000 आहे. द्यायचं केवढ्याला?
20च्या आसपास आलं तर देऊ.
मोबाईल नंबर सांगा बरं.
7558549950.
दात किती महिन्याचं आहे?
14 महिन्याचा असेल.
हां?
14 महिन्याचा.
14 महिन्याचं. थोडं चालवा पुढं. गाड्याचं आहे का?
हा.
घेतला का आपण?
हा, घेतला.
केवढ्याला घेतला?
51,000.
51,000ला. गाव कोणतं?
राहुरी.
राहुरी. मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
7276183775.
काय सांगतो का दिलाय?
दिला.
नाव काय आपलं?
दिला.
आदित्य बर्डे.
आदित्य.
बर्डे.
दोन दात आहे का?
हा, दोन दाते.
कोणत्या गाव आहे?
बाबर.
बाबर. मागणी वगैरे झाली का?
मागणी झाली.
केवढ्याला?
18ला सांगितलं होतं, 15ला मागितलं. आमचा बरं म्हणतो काय लगेच नाही द्यायचं.
मोबाईल नंबर सांगा बरं.
9307223017.
अवताला कसं आहे?
अहो त्याला काय गाड्याचं आहे.
गाड्याचं आहे का?
हा.
केवढ्यात पळा ते?
मोठा आहे, मोठा बैल आहे ना, हे बारीक पडत आहे ना मग.
म्हणून द्यायचं का?
बोलवते.
किती सेकंदामध्ये येते तो?
दुसऱ्यात होते ना.
दुसऱ्यात होते का?
आवाजावर काम केलं पाहिजे, आवाजावर.
आदत आदत.
वस्तू पाहिजे बाकी आहे.
दादा, केवढ्याला सांगितलं?
कोणतं? जोडीचे?
दोन्ही हा?
जोडीचे सांगा 65,000.
65.
हा.
मोबाईल नंबर सांग दादा.
मोबाईल नंबर 7058371486.
नाव?
नाव अल्ता पठाण.
गाव?
गाव पिंपळगाव खडकी.
केवढं महिन्याचं आहे?
हे आता 8-8, 9-9 महिन्याची बच्ची आहे. एक काम द्या, एकाला लासूर झालेलं आहे, मग त्याचं एक काम.
काय सांगितलं दादा जोडीची? बाबा, काय सांगितली जोडीची?
70,000.
70,000. कशी आहे दाताला?
नाही, जात झाले.
झाले का? आवताची? आवताला. मोबाईल नंबर सांगा बरं, मोबाईल नंबर.
87889088.
गाव कोणतं?
राजू, राजू जुन्नर.
जुन्नर. कोणत्या गावचं आहे?
बेल्ह्याचं.
बेल्ह्याचंच आहे. मागणी वगैरे झाली का?
हा?
मागणी वगैरे झाली?
मागणी झाली.
झाली. केवढ्याला?
35ला.
आपल्याला केवढ्याला जायचं?
45.
45. मोबाईल नंबर सांगा बरं.
9970434916.
नाव काय आपलं?
प्रकाश कोरडे.
दाताला कसं आहे?
दाताला जुळला आहे.
जुळलेलं आहे का? आवताचं आहे का गाड्याचं आहे?
तो खटरा गाडीचा आहे.
खटरा गाडीचं आहे. म्हणजे शेती.
तुला जागची व्हिडिओ दाखवतो, सांगोली ती कालची. नाही बाय, घ्यायचंच नाही, काम झालं पाहिजे. कपडे जामदार एक किरण लागले बाळा नाही. तू सांगायचं, तू शब्द कळतो मला.
बाजार आवारामध्ये जनावर खरेदी विक्रीसाठी आलेले व्यापाऱ्यांना महत्त्वाची सूचना आहे. ज्या जनावरांच्या कानाला पिल्ला बांधील नाही असे कोणते बाजार आवारात बाहेरगावावरून जे व्यापारी बाहेरगावावरून जे व्यापारी आले त्यांनी या सूचनेकडे लक्ष द्या.
कोणता नाही कपाळ वरचा आहे, शाबूत आहे, जागावर आहे.
ज्या जनावरांच्या कानाला पिल्ला नाही अशा कोणत्याही प्रकारच्या जनावरांची खरेदी विक्रीचे व्यवहार करू नका.
नाही नाही, त्याच्या बाबत नको काळजी करू.
आपल्याला बाजार समितीकडून पावती दिली जाणार नाही याची नोंद घ्या. तसेच जे व्यापारी आणि शेतकरी जनावरे विक्री
बाबा, थोडं इकडे चालू का त्यांना.
चल. ओके.
कुठल्या गावचे?
पारनेर.
पारनेर.
हां.
केवढ्या, किती महिन्याची?
ती 8-8, 9 महिन्याची.
8-9 महिन्याची आहे का? गाड्याला कशी?
हां.
प्रॅक्टिसला नेलती का गाड्याला?
नाही नाही, प्रॅक्टिस घ्यायची गेट गेट घ्यायची 40,000.
नाही का? केवढ्याला द्यायचे? केवढं? 40ला जोड.
हां.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9604672479.
नाव काय आपलं?
गंगाराम साधू मोरे.
दादा, पुढे घ्या जरा. जोड द्यायचा का?
हो, जोड.
कसं, केवढ्याला द्यायचं?
ह्यो दिलेला आहे, एक द्यायचा आहे.
हा द्यायचा आहे का?
हा हा.
केवढ्याला द्यायचा तो?
तो 21,000.
21.
हा.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9307612983.
नाव काय आपलं?
प्रशांत फुलसुंदर.
किती महिन्याचं आहे?
त्यांचं हे 12 महिने.
12 महिन्याचं आहे का? गाड्याला झोपलं आहे का?
हो.
कसं पळते?
चांगलं पळत.
किती वेळ काढते?
दुसऱ्यात गाडीत.
दुसऱ्यात काढते.
हो.
कुठलं आहे बैल?
बैल ह्याच गावचे, बेल्याचे.
बेल्याचीच आहे का? केवढ्याला द्यायचं जोड?
सांगाल 1.25 सांगतो.
1.25 आहे का? फायनल केवढ्याला करायचं?
लाखाच्या वर आले त्याचे.
लाखाच्या वर. मोबाईल नंबर सांगा बरं.
7038155230.
नाव काय आपलं?
नंदू तिकोने.
दाताला कसे आहेत?
कडेच्या कोण्या गाडीत.
अवताचे आहे का?
हा, आवताचे.
धन्यवाद. सेट काय सांगितली याची?
याची किंमत सांगा आहे 55,000.
द्यायचं केवढ्याला?
तुमच्या हिच्यावर.
Mobile number?
9067211748.
कसं आहे दाताला?
दोन दाती.
गाड्याचं? किती महिन्याचं आहे?
हा?
किती महिन्याचं आहे?
8 महिन्याचं.
8 महिन्याचं आहे का? केवढ्याला द्यायचे?
14,000.
14ला द्यायचे. मोबाईल नंबर सांगा बरं.
हां.
Mobile number?
Mobile number 98 22 95 30 49.
हं? ते कोणाचे? बाळा, थोडं फिरव रे त्याला.
किती महिन्याचे?
6 महिने, 12 महिने.
12 महिन्याचे आहे का? गाव कोणतं आहे?
कारेगाव.
कारेगाव. केवढ्याला द्यायचे?
15.
15ला द्यायचे का? मोबाईल नंबर सांग बरं.
9850649710.